Shivsena ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut बोलतायत, ऐकूया.
ए रोल करे सगळे. चला साहेब, आज पवार साहेब देखील आहेत नाशिकमध्ये, त्यांची सभा आहे निफाडला, आपण तिकडे जाणार का उद्या? तर आपण जातच आहात Rahul Gandhi.
निफाडला सभा आहे महाविकास आघाडीची,
हो
पण मी इथे नाशिकमध्ये आलेलो आहे चांदवडच्या सभेसाठी
हो.
आणि Rahul Gandhi नाशिकला उद्या येत आहेत. नाशिकला त्यांचं स्वागत शिवसेनेकडून जोरदार पद्धतीनं व्हावं. नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. नाशिक ही वीर सावरकरांची भूमी आहे, हा ऐतिहासिक भूमी आहे. त्याच्यामुळे नाशिकला शालीमार चौक ना आमचं कार्यालय आहे, तिकडे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे आणि हजारो शिवसैनिक तिथे उपस्थित राहतील आणि राहुलजींचं स्वागत करतील, असा साधारण कार्यक्रम ठरलेला आहे.
हो.
त्यांच्या यात्रेतसुद्धा ते सहभागी होतील, कारण नाशिकमध्ये आल्यावरती आम्ही यजमान आहोत, V R host, आणि त्यांचं यथोचित स्वागत होईल नाशिकमध्ये. ती तयारी सुरू आहे.
शिवाजी पार्कवर समारोप होणार आहे ह्या यात्रेचा, जी पण असतील, परंतु अशी टीका होते की बाळासाहेबांनी, ज्या बाळासाहेबांनी शिवतीर्थावरनं काँग्रेसवर टीका केली, आज तिथेच त्यांच्यासोबत Uddhav Thackreay आणि आपण उभं राहणार.
असं जे म्हणतात त्यांनी या देशाचा इतिहास समजून घेतला पाहिजे. या देशात लोकशाही आहे, या देशात लोकशाही आहे, एकमेकावर आपण टीका करत असतो, पण जेव्हा देश संकटात असतो, संविधान लोकशाही संकटात असते, तेव्हा मतभेद विसरून आपण एकत्र यावं लागतं. जे आमच्यावर टीका करतात त्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना मी सांगू इच्छितो की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली आपण सगळे एकत्र का आला होतात, मतभिन्नता असून सुद्धा, आणि जनता पक्षात का सामील झाला होतात? कारण तेव्हाही असं वाटलं की लोकशाही, संविधान आणि देश संकटात आहे आणि आताही तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे माननीय उद्धव ठाकरेजी Shivsena पक्षप्रमुख हे सतरा तारखेच्या शिवाजी पार्कवरच्या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि त्या मेळाव्याची परवानगी सरकारने दिलेली आहे. महाविकास आघाडी म्हणून ती सभा आहे, त्याच्यामुळे कोणाच्या पोटात दुखण्याचं कारण नाही. आणि
राऊत साहेब राऊत साहेब प्रवीण दरेकर म्हणतायत की बैल गेला आणि झोपा केला. अडीच वर्ष Uddhav Thackreay मुख्यमंत्री होते.
काय
जर तो गैरउद्गार काढले तर त्यांना बघून घेऊ अशी मनसेनं भूमिका घेतली आहे.
काय त्यांच्याकडे लक्ष देत? Rahul Gandhi सावरकरांच्या भूमीत येत आहेत उद्या आणि त्यांचं स्वागत होत आहे. खरं म्हणजे मनसेनं किंवा तुम्ही ज्या पक्षाचं नाव घेतलं, Mumbai वर जे संकट येत आहे गुजरात लॉबीकडून, त्यांना बघून घेण्याची भाषा बोललं पाहिजे. Mumbai गिळली जाते, मराठी माणसावरती रोज अन्याय होतोय, Shivsena लढते आहे, तो विषय गंभीर आहे. आणि कसले फालतू विषय काढत बसला. वीर सावरकर हे आमचा पंचप्राण आहेत आणि ते राहतील.
Mumbai महापालिकेचे टेंडर गुजराती भाषेतून निघाल्याचे फोटो व्हायरल होत आहेत.
होत आहेत ना. ज्यांना मगाशी Rahul Gandhi काय बोलतील याची चिंता होती, त्यांनी Mumbai महानगरपालिकेचे टेंडर अचानक गुजराती भाषेत का निघू लागले त्याच्यावर चिंता व्यक्त केली पाहिजे, जे आम्ही करतो आहोत त्याच्यावर आम्ही आंदोलन करणार आहोत, नक्कीच आम्ही करू.
सर, उद्धव साहेबांनी काही दिवसापूर्वी सभेमधनं नितीन गडकरी यांनी महाविकास आघाडीमधनं यावं, त्यांना उमेदवारी दिली जाईल अशा स्वरूपाचं वक्तव्य केलेलं होतं. गडकरी साहेबांनी एका वृत्तसंस्थेला प्रतिक्रिया दिली की हे वक्तव्य बालिश आणि हास्यास्पद आहे.
ठीक आहे, आम्ही आमच्या भावना व्यक्त केल्या. मराठी माणसाचा, दिल्लीतल्या मराठी माणसाचा अवमान होऊ नये आणि तो आम्हाला सहन झाला नाही आणि मराठी माणसाला असा अवमान सहन करण्याची सवय नाही,
हम्म. हो. हम्म.
हां, त्याच्यामुळे वक्तव्य आम्ही केलं.
हो.